तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जुगाड पाहू पाहू कटाळो. आज मी तुम्हाला दाखवणार आहे माळेगावची यात्रा. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत कंटिन्यू करा मित्रांनो. मी माळेगावची संपूर्ण यात्रा तुम्हाला दाखवणार आहे. संपूर्ण जे घोड्याचा बैल बाजार आहे तो पण दाखवणार आहे. बैल बाजार जे सर्व प्राण्यांचा बाजार मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. आणि ते कसं करायला
लाता मारे पुढच्या पायानं.
घोड्याचे भांडण, दोन घोड्याचे भांडण. जवळून काढा, जवळून.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एवढे भारी भारी घोडे दाखवेन मी की कमीत कमी 11 करोड, 12 करोड, 13 करोड असे महागाचे घोडे दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा, कुठेही स्किप नका करू.
उभा, हा उभा आहे. तोंड दिसेना क्लिअर. सेंटरवर घेऊन तोंड
दिसायला दिसायला.
असं काढायची का सोनी सर?
काय सादर पाहायला लागेल मागे एखादं. दा घोड्या हात करून बोलत आहे फक्त.
हे ब्लॅक कमांडो ए शाले इकडं.
हा, कर ऍक्टिंग कर जराशी.
ये देखो कौन सा है, बहुत ही अच्छा है.
बहुत ही अच्छा है का नाही?
ये देखो पीछे से एक आ रहा है. तर मित्रांनो, आपल्याला काय घोड्याची जात वगैरे काय माहित नाही, पण सर्व घोडे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. बघू शकता कलरफुल, एकदम कलरफुल घोडा आहे. बघू शकता एकदम गरीब आहे. इकडे पहा एकदम भारी. तर चला इकडे बघू शकता, इकडे एकदम रशियन टाईप घोडा आहे, एकदम पांढरा बघू शकता.
Russian type.
चला आता आहे बुवा 11 कोटी
चला तर ए.
केलं का? तर शेतकरी मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम भारी घोडा, 11 करोडचा घोडा. तर चला व्हिडिओ सुरुवात करा.
तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता हा जो आहे हा 11 करोडचा घोडा आहे असं त्या घोड्या मालकाचं म्हणणं आहे. बघू शकता एकदम भारी असा घोडा आहे.
वाघासारखा कलर आहे, वाघासारखा कलर आहे.
घोडा बघ की
हे असलं बनवलं
11 करोड.
हा
अरे वा,
मालकाची घे
दिसा एक नंबर आहे हो पण.
बसली.
तर मित्रांनो, बघितला का 11 करोडचा घोडा? घ्यायलो नाही काय?
गाडी चालू की ना.
का ना?
लॉक काढले त्याला. ते काय काय नाही ते मागून बसले जाऊन.
हे बा बघू शकता मित्रांनो, 11 करोडचा घोडा बघण्यासाठी किती पब्लिक जमलेली आहे. हे बा बघू शकता. शॉर्टपेक्षा लॉंग जास्त घ्यायचा.
मुकत बसले.
दोन लॉंग घेतले, एक शॉर्ट घ्यायचा.
अरे व्हिडिओ सांगा फुटी बोट लावा.
तर मित्रांनो, आणखी मी तुम्हाला वेगवेगळ्या प्राण्याचे बाजार दाखवायचे राहिलेले आहेत, ते पण दाखवणार आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत कंटिन्यू करा. तर चला, तसंच खातानी खातानी आता नाही.
खतरा आहे.
बापू, याचे डोळे, डोळा दाखवू गेला डोळा.
पांढरे डोळे आहेत ना रे, एक डोळा पांढरा आहे, आंधळे आहे ती.
पलीकडून दाखव डोळा.
पाहायले रे मोबाईल खायली गपकन घेऊन घेईल.
बाबो, ब्राईटनेस क्लिअर आला पाहिजे का?
हा हा, वारे वा.
अंधक नाही आला पाहिजे.
नहीं है ना, वो यहाँ पर ये तुम्हारे गाड़ी के सामने आ रहे हो आप.
कॅमेरा पुसायचा रे. हा, इथंच पैसे भेटतात, इथंच पैसे भेटतात सगळे.
नाही ते सूत तसं चाललाय.
कस काय? हा, लय वायर होता घोड्याची.
शिव वेगळा टाक, शिव वेगळा टाक.
काढ ना व्हिडिओ. डबल काढ.
सारखे सारखेच घ्यायले ना ते नाचायचे किती घेतो.
अलग काहीतरी केली घ्यायचा पटकन.
एक.